नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज मी मुलांसाठी बनवणार आहे हरभऱ्याची कोरडी हुसळ. म्हणजेच आमच्याकडे हुसळ बोलतात नाशिक भागामध्ये त्या गोष्टींना, म्हणजे कडधान्यांच्या भाजींना हुसळ बोलतात. पण मी एक प्रकारे सांगेल की मी एक चना मसाला बनवणार आहे मुलांच्या डब्यासाठी. तर मी आता घेतली मोहरी, ती तेलामध्ये टाकली, कढईमध्ये तेल टाकले, मोहरी टाकली आहे. त्यानंतर तेल गरम झालं की त्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहे. तर तेल गरम होतं आहे. हे बघा, हे हरभरे आहेत, मी रात्री भिजत घातलेले होते, सकाळी त्याच्या शिट्ट्या घेतल्या आणि ते असं मऊसूत होईल असं शिजवलं. नंतर मसाले काढलेत एका डिशमध्ये. मोहरी तडतडतीये, मोहरी तडतडल्याच्या नंतर मी आता त्यामध्ये टाकणार आहे जिरे. आता इथे मोहरी तडतडलेली आहे. आता मी टाकले जिरे, कढीपत्ता आणि ते हलवून घेतले. त्यानंतर मी मिरची आणि हळद हे टाकून मिरची तेही हलवून घेतलं आणि त्यानंतर उकडलेले हरभरे त्यामध्ये मिक्स केले. मुलांसाठी रोज काय बनवावं काय नाही बनवावं ते कळत नाही. त्याला चवीपुरतं मीठही मी टाकलं आहे आणि मस्त एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित हलवून त्याच्यावरती ताट ठेवायचं, म्हणजे झाकण ठेवून द्यायचं आणि त्याला त्याची वाफ भरू द्यायची. परत एकदा झाकण काढून मी त्याला व्यवस्थित असं मस्त असं हलवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे त्याला. त्याच्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो पण घातलं असतं, पण माझा माझ्या मुलाला ना टमा टमाटो आणि कांदा आवडत नाही, त्याच्यामुळं मी साधीसुधीच करते. त्यानंतर मी एका कटोऱ्यामध्ये ती भाजी काढून घेतलेली आहे. त्यानंतर मी आता घेतलं आहे पोळ्या बनवायला. सकाळची खूप धावपळ असते, शेतातली कामं असतात, बाकीची घरातली सर्वजणं बागेमध्ये काम करायला गेलेली होती, पण मी मात्र घरात मला मुलांचं आवरायचं होतं, स्वयंपाक करायचा होता. छोटीशी जावेची मुलगी पण होती, तिलाही बघायचं होतं, मुलांचंही आवरून द्यायचं होतं आणि डब्याची तयारीही करायची होती. त्यामुळे माझा असा पटपट स्वयंपाक चाललेला होता. मी पोळ्या बनवली आणि ती पोळीही मी टाकली. त्यानंतर पुन्हा जावेची मुलगी उठली, मग तिला नादी लावलं आणि अशाच पटपट पोळ्या मुलांच्या डब्याच्या पोळ्या करून घेतल्या. खूप घाई असते, सकाळी सकाळी आवरायचं असतं, वेळ हा मिळत नाही, निवांत असं म्हणावं तसं बोलता येत नाही, सगळीच कामं असतात.
पावसामुळे बागातलीही कामं चालू आहेत. आमच्याकडे द्राक्ष बाग आहे, त्यामध्ये आम्ही दोडक्याची लागवड केलेली आहे, वांग्यांची लागवड केलेली आहे, परंतु आम्ही कारलीही लावलेले आहेत आणि आता त्याची त्या पिकांची काढणी चालू झालेली आहे. त्याच्यामुळे सगळेजणं बागेमध्ये गेलेले असतात, त्यांना दोडके काढून आणायचे होते, कारले आणायचे होते. त्याच्यामुळे सासूबाई बोलल्या की तू घरी थांब, तू मुलांचा आवरून दे, आम्ही जातो आणि आम्ही तोपर्यंत घेऊन येतो. त्याच्यामुळे मग मी आज घरी थांबली आणि हे सगळेजणं गा बागात गेलेले होते. तर माझे मिस्टर, आई, माझी जाव आणि दीर हे चौघेजणं बागामध्ये गेलेले होते. तर त्यांनी कारले खोडून आणले. कारले खोडून आणल्याच्यानंतर त्यांनी दोडके आणले. आज काय आम्ही वांगे काढलेले नव्हते, कारण की वांग्याची आम्ही चार पाच दिवस झाले त्यावेळेस आम्ही वांगे खोडलेले होते, त्याच्यामुळे आज काय वांगे खोडायचे नव्हते. ते तिकडून आल्याच्यानंतर ते सगळे निवडून आणि ते पिशवीमध्ये भरून त्याचं वजन करायचं होतं. त्याच्यामुळे पटपट स्वयंपाक करून पटकन कामं आवरायची होती. मुलांचा एकीकडे आरडाओरडा चाललेला होता, शाळेला जायची तयारी चाललेली होती. स्वरूपचा आणि कृष्णा ही माझी मुलं आहेत आणि ईशा ही जावेची मुलगी आहे, छोटी एक दीड वर्षाची मुलगी आहे. तिला एक मुलगा पण आहे, पण तो तिच्याबरोबर ती बागेमध्ये तिच्या पाठीमागे गेलेला होता. त्याच्यानंतर माझ्या पोळ्या मी करून घेतल्या. पोळ्या करून घेतल्याच्या नंतर मी माझ्या बाकीच्या पोळ्या करायच्या ठेवल्या. म्हटलं एकदा मुलांचं आवरून द्यावं, त्यांच्या डब्याच्या पोळ्या वगैरे करून घेतल्या.
मला
त्यांचे तिघांचेही डब्बे असतात मला. ह्यांचे तिघांचे डब्बे केल्याच्यानंतर मग मी बाकीची कामं आवरायला घेत असते.
पोळी हाताची घडी
त्यानंतर बरीचशी कामं असतात. घरातली कामं आवरल्याच्या नंतर पुन्हा एडिटिंग करायची, रेकॉर्डिंग वगैरे करायची, हीही कामं असतात.
हाताची घडी हाताची घडी तोंडावाट
त्याच्यामुळे सहसा सकाळी सकाळी तरी सहसा कामाची धावपळच असते.
हाताची घडी तोंडावाट हाताची घडी घाला हाताच्या घड्या
त्यांच्या तिघांच्याही डब्याच्या मी पोळ्या बनवल्या.
हाताची घडी.
आता त्यां त्यांच्या पोळ्या बनवल्याच्या नंतर बाकीचं पीठ मी बाजूला ठेवून दिलं आहे. शेवटची पोळी होती त्यांची, ती मी भाजून घेतली आणि त्यानंतर ती पोळीला मस्त तेल वगैरे लावून मी ती पोळी भाजून घेतली आणि मुलांचे डबे भरायला घेतले. त्यानंतर स्वरूप रडत आला की आई माझा अभ्यास राहिला आहे. कृष्णाही रडत आली की आई अगं माझा अभ्यास राहिला आहे. तर त्यांना दोघांना म्हटलं की सव्वा दहा वाजले, साडेदहाला तुम्हाला शाळेत जायचं आहे. पण आता विलाज नव्हता, जर बिना अभ्यासाचं गेलं तर टीचर ओरडतील, मारतील. त्याच्यामुळे मग स्वरूपला थोडीशी अभ्यासामध्ये मदत केली, कृष्णालाही केली. सार्थक तर त्याच्या आईबरोबर गेलेलाच होता. त्यानंतर भाजी वगैरे झाल्याच्यानंतर, पोळ्या झाल्याच्यानंतर मी त्यांच्या तिघांच्या डब्यांमध्ये भाजी भरली. स्वामींच्या नैवेद्याच्या ताटामध्ये मी पहिली भाजी काढली आणि त्यानंतर मी मुलांच्या टिफिनमध्ये भाजी भरली. मी सगळ्यात अगोदर स्वामींसाठी नैवेद्य काढत असते, कारण की स्वामींमुळे सगळ्या गोष्टी बघायला मिळतात, स्वामी पाठीशी असतात. त्यामुळे मी माझ्या स्वयंपाकातला, मी असो, माझी जाऊ असो किंवा माझ्या सासूबाई असो, आमच्या घरामध्ये आम्ही एक अशी प्रथा किंवा आम्ही एकमेकांना अशी सवय लावलेली आहे की मी असो अगर नसो, पण आम्ही स्वामींना पहिला नैवेद्य दाखवतो. मी आता हा नैवेद्य भरला आहे, आता मी हा नैवेद्य स्वामींना ठेवणार आहे.
तर तुम्हाला असं वाटेल की घर खूप मोठं दिसतंय, तरीही देवघर वरती आहे. तर थोड्याशा कारणिक अडचणींमुळे आमचं देवघर आम्ही उंचावरती बनवलेलं आहे. तर मी आता स्वामींना नैवेद्य ठेवला आहे. स्वामींची मूर्ती नाही आहे माझ्याकडे, माझ्याकडे स्वामींचा फोटो आहे, पण देव्हाऱ्यात जागा कमी असल्यामुळे माझ्याकडे स्वामींचा छोटा फोटो आहे. तर तुम्ही बघू शकता. इतरही देवांचे फोटो माझ्या देवाऱ्यामध्ये आहेत. सप्त सप्तशृंगी मातेचा आहे आणि जे उजव्या बाजूला जर तुम्ही बघताय तर ती हिंगलाज माता आहे. त्या आमच्या गावामध्ये आदिशक्ती स्वयंभू शक्तिपीठ आहे हिंगलाज मातेचं. तर तिचं पहिलं स्थान हे पाकिस्तानमध्ये आहे आणि दुसरं आहे ते आमच्या गावात आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.